DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
रविवारी नारीशक्तीच्या भव्य मोर्चाचं आयोजन. अल्पवयीन मुली, मुले, युवती, महिलांवर बलात्कार, सामूहिक बलात्कार आणि हत्या अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. अशा घटनांना पायबंद बसावा आणि यातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील महिला व विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सामाजिक संस्था, संघटना, मंडळ, ट्रस्ट आदींच्या प्रतिनिधींचा भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती मोर्चाचे समन्वयक मानव कांबळे यांनी दिली. शुक्रवारी पिंपरी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत शहरातील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिला प्रतिनिधींसह माजी नगरसेविका सुलक्षणा शिलवंत थर, प्रियंका बारसे तसेच डॉक्टर मनीषा गरुड, सायली नढे, अनिता तुतारे, सविता इंगळे, अपर्णा दराडे, सुनीता शिंदे, रेखा मोरे, योगिनी मोहन, निशा काळे, किरण नायकडे, सुप्रिया पोहरे आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी सर्व महिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आणि रविवारी आयोजित केलेल्या भव्य नारी शक्ती मोर्चा सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन केलंय. हा मोर्चा रविवार दिनांक 1 सप्टेंबर सकाळी 10 वाजता आकुर्डी खंडोबा माळ चौकातून सुरू होणार आहे. आकुर्डी गावठाण म्हाळसाकांत महाविद्यालय चौक ते निगडी लोकमान्य हॉस्पिटल ते तहसीलदार कार्यालय निगडी कै मधुकर पवळे उड्डाणपूल येथे मोर्चाचा समारोप होणार आहे. यानंतर तहसीलदार यांना निवेदन देण्यात येईल. या मोर्चात शहरातील सर्व संवेदनशील नागरिकांनी सहभागी होऊन महिलांवर अन्याय अत्याचार होणाऱ्या घटनांबाबत निषेध व्यक्त करावा असं आवाहन समन्वयक मानव कांबळे यांनी केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.